कुठं चालली आराध्या? कुठं
म्हसोबाला.
कुठं आहे म्हसोबा? चल लवकर. छान आली ना बाजरी? ह्या तुकड्यात थोडी मोठाली कणसाला किती दिवसात ना महिन्यात ना आलोय. त्याच्या फुलं यायला लागली. मी येते बा, चल तिकडं. बाजरी बाजरी, चल चल लवकर,
चला लवकर, चला लवकर.
चला लवकर. पाणी बिनी प्यायला येते. अरे खायला लागले वाटतं. नाही नाही नाही, किती छान आलेत. मोर गळायला लागलाय ना त्याचा आता, त्याच्यामुळे तसं होतंय. चल बाळा, हात देऊ हात देऊ, चल धर हाताला, धर धर धर. शाने बाळ माझं, धर. तुरे भूल नाही करत त्याला, लय ही लागतं, भिजून नाही द्यावं लागत. आम्ही लहान होतो तर आमच्या रानात होतं की. लय सुंदर आली.
मला लागत नाही मम्मा बाबा.
मलाच नाही दिसत बाळा.
मला दिसते.
दिसती का? काय कुठं आली तू?
म्हसोबाला.
म्हसोबाला चालली?
हा.
काय म्हणणार म्हसोबाला तू?
सुखाची मोठी होऊ दे.
मोठी होऊन काय होऊन दे?
डॉक्टर.
डॉक्टर होऊन काय करायचं?
इंजेक्शन द्यायचं.
कोणाला इंजेक्शन द्यायचं?
बाईला, आजीला.
अजून
ना आजी नाही, तुला पण.
मला पण. शाळेत जाते काय तू? काय काय येतं तुला?
Apple apple B for ball.
पाण्याची बाटली कशाला घेतली?
म्हसोबाला पाणी टाकायला.
ओ बाई बघ, देवाला पाणी टाकायला बाईने माझ्या साय पाणी चालवले बाटलीत. उतर घडीवर खाली. गवतच झाले पावसाने.
एवढी.
काय <laughs> तू पिनीट घाल बाळा. ऊन पण नाही बाबू.
हाय ना.
हाय वय.
ते बघ ना.
हा अरे आपली त्यांची ना आधीची आहे, त्यांचं मोर गळायला लागलाय आणि त्यांचं मोर गळायला लागला आता जरा पक्की व्हायला. हे बघ आपल्याला आत्ताशी यायला लागली, कुठं कुठं आली कुठं कुठं अशी नाही का.
मम्मी बघ ना, मम्मी ना.
हम्म, छान. चला, चांगले आलेत कणसले, मोठे मोठे आलेत.
मला बघायचंय मम्मा बाटी हाताने मग नाही, मला बघायचं.
पडचिन, चल. बंद करीतच. कशाला गाडी घेऊन यायचं बाळा?
दे माझ्याकडे बॉटल आता ते माझी.
माझ्या कधी बॉटल आता. चला चला पटापट.
मम्मा
तिला इकडून ना तू. चला र,
खायचं नसतं ते, पान खाती कसली तरी.
ह्या झाडाचं घेतलंय. चल चल. बाबू पडली, बाबू पडली, आराध्या पडली, आराध्या पडली, आराध्या पडली. आणि चल हळू चल, हळूच.
काय लावलं ग? पंधरा.
बॉटल घेऊ का मी?
मम्मी, तिथं काय करू लागली आम्ही ताड?
बघ खड्डा कसा आहे.
मला पण बघायचं.
आता काय बघते या खड्ड्याला? हो, जम्पिंग करायची का?
हा.
करते का?
हा.
चल, जम्पिंग करते. केवढी बारीक होती तेव्हा आपण आलतो. चला, मासू दे की आराध्याची टोपी माझ्याकडं.
मम्मा माझी
मी रानात काम करताना घालते की. मग तुझी नको का मम्माला? बर बर, ती बारक्या पोरांची असते, मग माझ्या हातात ठेवते मी.
माझी बारकपणासाठी.
चल पटपट चल, आपल्याला उशीर होतो मग. बाई आला परत. बघ किती शेताकडलं छान छान हिरवं हिरवं वातावरण आहे. छान वाटतंय ना तुला? एवढी अशी बाजरी कुठपर्यंत आहे? पूर्ण बाजरीच बाजरी घरापासून इथपर्यंत. इथं तर लईच बारीक राहिली.
माझी पुढं घ्यायचंय.
हा,
पुढं घ्यायचंय.
कुठलं फुल?
मला घ्यायचंय आता.
हा घेऊ घेऊ, चल देऊ का? चल यो पक्षी. आराध्याला फुल का अजून? अजून देऊ? तोडू? अय्यो,
शी हे पडलं जाऊन
त्याचं त्याचं पडतं. चला चला चल लवकर.
पडला.
हा संपली बाजरी, आपला एंड झाला. किती बाजरी आपली घरापासून इथपर्यंत. आराध्या कुठं आली?
तुम्ही घालून मम्मी आणणार नाही मागून.
नाही घालत. बर बर बर, काढली काढली काढली. हाय कर ना बाळा सगळ्यांना.
बघितले का म्हणा आमची बाजरी
बघितली का आमची बायली?
कशी आहे, आमचं शेत कसं आहे?
आमचं शहर कसलंय?
चला आता आम्ही तुम्हाला म्हसोबाच्या मंदिरात नेतो.
ही बायका बसोबा.
आला जवळ जवळ बाप्पाचं मंदिर.
मी दाखवली चला मी.
हा चला आता आराध्या दाखवते तुम्हाला आमच्या म्हसोबाचं मंदिर. हाय ना आराध्या?
हा चला.
गाडी आली आता कशी नेणार मग?
मी दाखवलं मसोबा.
म्हसोबा दाखव का आराध्या? काय दाखवती?
मसोबा.
हा चला चला सगळे या म्हसोबाला. आराध्या कुठं चालली?
मसोबाला.
पावसाने सगळीकडे काय झालंय? हिरवं हिरवं.
हा हा चिकन चिकन.
चिखल कुठे बाळा आता? पाऊस आहे का तवा? इकडे सगळं झालंय असं हिरवं हिरवं. आता देवाचं मंदिर आरव गेला. एका साईडला लाव गाडी.
अरे गेला. आता तिथं मंदिराला आमच्या ते मसोबाचं गाठी वाटावा.
घंटी वाजव. चप्पल काढा आधी, चप्पल काढा, चप्पल. आणि बाप्पा करा पहिलं.
आधी बाप्पा नाही करायचा, आधी घंट वाजवावी.
वाजव चल.
आई पुष्टी होई.
अयो हा नीट चालायचं, नीट.
घंट हे.
घंटी वाजवायची, नीट वाजव नीट. हा आता बाप्पा करा, दे बाप्पा करा. शाने बाळ माझं.
जय बाप्पा बोल.
डोकं टेकव.
अरे तर काही नाही, अंदर अंदर. त्या बाप्पा मी दुकान पाहायचं.
बास बास.
अरे काहीच नाही मम्मा. उडी मारून जाईन इकडून. उडी मारून.
पाय पडला का बाळा? धर मला पडू दे.
माझा देव.
आरव
महादेव.
हा का मार
आरव,
ते मला लाव ना. यातलं गंध संपलाय. तुला पण गंध संपलाय. तुला पण गंध लाव. ते लाव. ते लाव. लाव.
कोणतं मंदिर आहे?
जय बाप्पा.
म्हसोबाचं.
कोण होतं त्याचं बघत?
चांगली जय बाप्पा.
हा
बघत कोण होतं मंदिराचं?
आपला आबा.
करून द्या. नाही खोली खोली.
डॉन आहे डॉन.
आपला शिरो पण आलाय बघ, सोबत आलाय.
सिक्युरिटी.
सिक्युरिटी. काय करती?
दुसरा
बास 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 बास.
चला.
गोल फेरा मारा. चला पाठी मागून, चला पाठी मागून गोल फिरा.
संपली.
पडचीन. बास आता बाप्पा करा. चला बस की बाळा इकडे ये. ये बाई. पाय पडला का? काय म्हणलं देवाला?
चांगलं मार्ग पडू.
पडतान का?
हा.
मम्मी मोठी मोठी नाही करी.
देवाला काय म्हणली?
मोठी नाही केली. मोठी कर. दे बाप्पा मला हुशार कर.
अजून गाडी पशी.
दे बाबा, दे बाबा. दे मास. मास नाही. मास नाही.
काय नाही?
मास नाही.
मी म्हणत होते तुला चालत चल.
मी शॉर्टकट ने जाणार.
कुठनं? नको उतराय नाही तिथनं. चल इकडनं चल पटकन.
मग बस आला.
इथपर्यंत रस्त्यापर्यंत.
शॉर्टकट.
तिथं उतरावा. बुंगा. बास बास नको बाळा बास. गवत आहे लय, गाडी नाही चालवतायची बाळा, थांब. बास बास बास. उतर उतर आता उतर. चल मी घेते तुला. चल ही घे आपल्या हातात. गवत आहे ना, चालता नाही येणार बाळा आपल्याला. बाई येईन बाई यायचं का नाही? पाया पडली ना?
मागय.
माग घातलं.
मला बाग बघायची.
हं काय बघायचंय?
बाग.
बाजरी ही बघ काय इथनं स्टार्ट झाली बाजरी. बघ आता कुठपर्यंत आपण जेवढा रोड चालता आलो तेवढं आपली बाजरी.
मला बघायची.
म्हणला गिराय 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 म्हणून.
तो आल बाई आलाय मागणं. हो इथनं स्टार्ट झाली बाजरी तर चालली आपल्या घरापर्यंत बाजरीच बाजरी. पळाली. बरं तर आता बाय बाय करा. चला हा
बाय.
आरव चल.